15 ऑगस्ट 2025 लाल किल्ल्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आवाज पुन्हा एकदा संपूर्ण देशात घुमला. पण यावेळी त्यांच्या भाषणात केवळ स्वातंत्र्याचा उत्सव नव्हता, तर देशाच्या सुरक्षेचा इशारा, अर्थव्यवस्थेला गती देणाऱ्या घोषणा आणि 2047 पर्यंत भारताला विकसित राष्ट्र बनवण्याची स्पष्ट रोडमॅप होती. जाणून घेऊयात भाषणातील 5 सर्वात महत्त्वाचे मुद्दे या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही पाहताय Infowari. काही दिवसांपूर्वी पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात निष्पाप नागरिकांची हत्या करण्यात आली. याच पार्श्वभूमीवर मोदींनी operation sindoor ची घोषणा केली. operation sindoor म्हणजे काय? हा भारतीय सेनेचा proactivestrike ऑपरेशन आहे, ज्यामध्ये LOC पार करून दहशतवाद्यांच्या लॉन्च पॅड्सवर अचूक हल्ले करण्यात आले. मोदींनी स्पष्ट शब्दात सांगितलं की bharat आता फक्त सहन करणार नाही, तर प्रत्युत्तरही देणार आहे. देशात राष्ट्रवादाची लाट आली असून सुरक्षा दलांचा आत्मविश्वास वाढला आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताची zerotolerenceforterror प्रतिमा बळकट झाली आहे. operation sindoor मुळे पाकिस्तानवर केवळ राजनैतिक नाही, तर आर्थिक आणि सामाजिकही दबाव वाढला आहे. हे मोदींच्या भाषणात राष्ट्रहित सर्वात प्रथम या संदेशाला आधार देताना दिसलं. दुसरा मोठा मुद्दा म्हणजे भारताची स्वदेशी विकसित sudarshanchakra म्हणजे airdefencesystem. आता नेमकं काय आहे हे? तर 360 डिग्री इंटरसेप्शन क्षमता असते. 400 किलोमीटर रेंजपर्यंत क्षेपणास्त्र अडवण्याची ताकद त्यात असते. 100% स्वदेशी तंत्रज्ञानावर भर दिला जाणार आहे. म्हणजे drdo आणि खाजगी भारतीय कंपन्यांना संयुक्त प्रकल्प असतात. मोदींनी यावर जोर देत सांगितलं की आपले सैनिक जेव्हा सीमेरेषेवर उभे असतात तेव्हा त्यांच्या मागे असलेली ढालही भारतात तयार झालेली असली पाहिजे. याचा जनतेवर काय परिणाम होणार? तर संरक्षण क्षेत्रात मेक इन इंडियाला मोठा बूस्ट मिळू शकतो. आयात खर्चात बचतही होऊ शकते. भारताला डिफेन्स एक्सपोर्ट हब बनवण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. आर्थिक पातळीवर मोदींची तिसरी घोषणा अशी की काही महत्त्वाच्या वस्तू आणि सेवांवर GST दरात कपात करण्यात येईल. MSME स्टार्टअप्सना मदत करून दैनंदिन वापराच्या वस्तूंवरील कर कमी करण्यात येईल. पर्यटन, हॉटेल आणि IT सेवांवर विशेष सूट देण्यात येईल. यामुळे जनतेला महागाईत आंशिक दिलासा मिळणार आहे. व्यापाराला चालना मिळेल. ग्राहकांचा खर्च वाढून अर्थव्यवस्थेला गती प्राप्त होईल. मोदींनी भाषणात चौथी मोठी घोषणा केली की 2047 पर्यंत भारताला विकसित राष्ट्र बनवण्यासाठी 25 वर्षाचा रोडमॅप सुरू करण्यात आला आहे. पायाभूत सुविधा, आरोग्य, शिक्षण, तंत्रज्ञान आणि स्वच्छ ऊर्जा या 5 मुख्य क्षेत्रांवर भर दिला जाणार आहे. प्रत्येक राज्याला आपला स्टेट डेव्हलपमेंट व्हिजन 2047 तयार करण्याचा आदेश देण्यात आला आहे. ही योजना केवळ घोषणांवर न थांबता मॉनिटरिंग आणि अंमलबजावणीवर लक्ष देईल, असं मोदींनी स्पष्ट केलंय. हे भारताच्या दीर्घकालीन सुपर पॉवर व्हिजनचं केंद्रबिंदू आहे. मोदींच्या भाषणात शेवटचा संदेश, पण तो दमदार, तो म्हणजे व्होकल फॉर लोकल आणि मेक इन इंडिया. त्यात मुख्य मुद्दे म्हणजे स्वदेशी उत्पादनांना प्राधान्य दिलं जाणार आहे. MSME आणि ग्रामीण उद्योगांना सरकारी खरेदीत 70% हिस्सा देण्यात येईल. उत्पादन निर्यात करण्यासाठी प्रोत्साहन दिलं जाईल. त्यात मोदींनी एक उदाहरण दिलं की ज्या दिवशी आपल्या घरातल्या प्रत्येक वस्तूवर मेड इन इंडिया लिहिलेलं असेल त्या दिवशी bharat खऱ्या अर्थाने स्वतंत्र होईल.
मोदींचं 15 ऑगस्टचं भाषण हे केवळ स्वातंत्र्य दिनाचं औपचारिक भाषण नव्हतं, तर पुढील 25 वर्षासाठी देशाचा रोडमॅप होतं. suraksha, अर्थव्यवस्था, तंत्रज्ञान आणि राष्ट्रवाद हे चार स्तंभ यातून स्पष्ट दिसतात. आता प्रश्न असा निर्माण होतो की घोषणांचा खरा परिणाम किती आणि कधी दिसेल, ते ठरवेल आपल्या भारताच्या पुढच्या पिढीचं भविष्य. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.